नमस्कार, नवी मुंबई सिटी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
नमस्कार. नवी मुंबई युवा संघर्ष समितीच्या माध्यमातून मी आपल्या जे आमचं समितीचं मत आहे ते आपल्यासमोर मांडू इच्छितो. या ठिकाणी माजी नगरसेवक माननीय संजू आधार वाडे साहेब यांच्या बाबतीमध्ये जे काही पत्रकाराने मेसेज व्हायरल केला होता, त्या पत्रकाराचं उंगली.com अशा पद्धतीचा जो पत्रकार आहे त्यांच्या माध्यमातून स्मारकामध्ये मद्यपान करून आणि महिलांसोबत VIP रूममध्ये काही प्रकार घडला अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. सर्वप्रथम आम्ही पत्रकारांचा आणि पत्रकारितेचा खूप सन्मान करतो, कारण ह्या देशाचं चौथं पिलर हे पत्रकार आहेत आणि मीडिया आहे. परंतु यांनी ह्या पत्रकारांनी कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता जागतिक पातळीचं जे काही स्मारक या ठिकाणी ऐरोलीमध्ये आहे त्या स्मारकाबद्दल जे काही त्यांनी अपप्रचार केलेला आहे त्या पत्रकाराला आमची विनंती आहे की त्यांनी या सर्व ज्या काही गोष्टी त्यांनी त्यांच्या मेसेजमध्ये लिहिलेल्या आहेत त्या त्यांनी सिद्ध कराव्या, अन्यथा त्यांनी समाजाची जाहीर माफी मागावी अशी आमची संघर्ष समितीच्या माध्यमातून मागणी आहे. आणि अशा पद्धतीचं वक्तव्य भविष्यामध्ये कुठल्या पत्रकाराने करू नये अशी आम्हाला आमची सगळ्या पत्रकारांना विनंती आहे. परंतु ह्या ज्या घटना वारंवार स्मारकाबद्दल जे आता सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की ज्या घडतायत त्याबद्दल तुम्ही महानगरपालिकांचे आयुक्त असतील किंवा समाज बांधव असतील यांच्यासमोर तुम्ही ते सत्य आणा, हे पत्रकारांचं काम आहे. हे जे काम त्यांनी केलेलं आहे हे पत्रकारांचं काम नाही आहे. आणि तो सरळ सरळ तो व्यक्ती बोलतोय, या ठिकाणी आपण रेकॉर्डिंग सुद्धा ऐकली की त्याच्यामध्ये तो सरळ सरळ बोलतोय की एका अमुक अमुक व्यक्तीने मला ते म्हणजे टाकायला सांगितलं. म्हणजे तुम्ही कुठल्याही व्यक्तीने तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही डायरेक्ट त्या तुमच्या ज्याच्या विश्वासार्हता आहे तुमच्या चॅनलची ती तुम्ही त्याचं पडताळणी न करता, इन्व्हेस्टिगेशन न करता सरळ सरळ त्या गोष्टी करत आहात. त्यामुळे अशा पत्रकाराचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी येणाऱ्या 8 दिवसामध्ये समाजाची जाहीर माफी मागावी, नाहीतर समाजाच्या रोषाला त्याला समोर जावे लागेल. नक्कीच सन्माननीय महानगरपालिकेचे आयुक्त हे प्रत्येक घटकाला घेऊन चालणारे असं आम्ही समजतो, परंतु ते त्यांच्या कृतीमधून दिसत नाहीये. सन्माननीय आयुक्त साहेबांनी वारंवार ह्या स्मारकाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. संबंधित त्या ठिकाणी नेमलेला ठेकेदार आणि त्या ठेकेदाराच्या माध्यमातून जर अशा पद्धतीचं गैरवर्तन त्या ठिकाणी घडत असेल आणि स्मारकाची बदनामीकारक व करण्यासाठी पत्रकारांना हाताशी धरून ते जर करत असतील तर भविष्यामध्ये त्या कॉन्ट्रॅक्टरवर देखील कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून ज्या काही अनधिकृतपणे गोष्टी चाललेल्या आहेत त्या ठिकाणी त्या सगळ्या त्वरित थांबल्या पाहिजेत. आणि आपण पाहिलं असेल की अशा अनेक प्रकारच्या घटना आहेत, त्या मी जर सांगायला गेलो तर बऱ्याच काही गोष्टी समोर येतील. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा पण विषय होता. त्या ठिकाणी महानगरपालिकेने परस्पर तो बोर्ड काढला, त्यावेळेस देखील आम्ही आयुक्तांना पत्र दिलं होतं. त्यानंतर स्मारकाची ज्या वेळेस दुर्दशा झाली, त्याच्यामध्ये जे लावण्यात आलेले मार्बल आहे त्या मार्बलची दुर्दशा झाली, त्याच्या क्वालिटी वर्कवरती आम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित केला, त्याचं पत्र दिलं आयुक्तांना, त्यानंतर देखील त्यांनी अजूनपर्यंत काही कारवाई केलेली नाही. त्यानंतर आमच्या समाजातील जे घटक आहेत ते आज उपायुक्त पदावरती आहेत अतिक्रमणच्या, त्यांना देखील तुच्छ अशी वागणूक, म्हणजे छोटंसं कॅबिन त्यांना दिलेलं आहे. म्हणजे वारंवार मागासवर्गीय घटकांना, मागासवर्गीय घटकांचा जो काही श्रद्धास्थान आहे असे स्मारक असेल किंवा त्यांच्या भावना दुखवण्याचं काम वारंवार या आयुक्तांच्या मार्फत होत आहे. त्यामुळे आम्ही ह्या आयुक्तांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही किंवा भविष्यामध्ये जर आंदोलन करावं लागलं तर आमच्या गळ्यामध्ये मी मागासवर्गीय हा आमचा गुन्हा अशा पाट्या घेऊन आम्ही आयुक्त साहेबांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन भविष्यामध्ये करू. मध्ये आम्ही कायद्याला आणि संविधानाचा सन्मान करणारी लोक आहोत. त्याच्या माध्यमातून जर हे चुकीचं वृत्त घडलं असेल तर त्यांनी जाहीर समाजाची माफी मागावी, कारण त्याला शिक्षा करणं हा आमचा अधिकार नाहीये. परंतु एक समाज बांधव म्हणून राहिला प्रश्न पत्रकारितेचा, तर पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते यांचं एक संलग्न कॉलॅबरेशन असल्याशिवाय समाजाचे जे नागरिकांचे मुद्दे आहेत ते समाजासमोर येणार नाहीत. त्यामुळे हे करत असताना आपलं सांगड असणं गरजेचं आहे. परंतु पत्रकारांनी या गोष्टीची शहानिशा करावी, पत्रकाराने त्या मुद्द्याला पडताळावं, तो कितपत खरा आहे त्याची चौकशी करावी, इन्व्हेस्टिगेशन करावी. त्याला आपण शोध पत्रकारिता म्हणतो. ती शोध पत्रकारिता या पत्रकाराच्या माध्यमातून झालेली दिसत नाहीये, त्यामुळे आमचा आक्षेप आहे. परंतु अशा वृत्तीच्या आणि अशा पत्रकाराला अद्दल सुद्धा घडली पाहिजे, कारण जे चांगले पत्रकार समाजामध्ये आहेत त्या पत्रकारांचं देखील अशा पत्रकारामुळे नाव खराब होत आहे. आणि समाजामधील एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीचं त्यांनी नाव घेतलेलं आहे, जे माजी नगरसेवक राहिलेले आहेत, जे समितीवरचे उपाध्यक्ष राहिलेले आहेत, त्या जडणघडणीमध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्या ठिकाणी मागासवर्गीय समाजातील काही मुलांना त्या ठिकाणी नोकरी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि जर तुम्ही त्यांनी केलेल्या कृत्याचं या ठिकाणी क्लेरिफिकेशन किंवा त्याचे पुरावे देत नसाल तर तुम्ही खोटे त्या ठिकाणी ठरत आहात. त्यामुळे तुम्ही शिक्षेस पात्र आहे. आम्ही आमच्या संघर्ष समितीच्या माध्यमातून सांगतो की आम्ही त्यांच्याकडनं माफी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. राहिला प्रश्न समाजाचा, तर समाज त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांना जाब विचारेल आणि त्याच्या रोषाला त्यांना समोर जावे लागेल. समाजाला जे काही आता ही जे त्यांनी ज्या पद्धतीने व्हायरल केलेली पोस्ट आहे ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत जुळलेल्या ज्या काही वास्तू आहेत त्यांची बदनामी करणं, बाबासाहेबांच्या नावाची बदनामी करणं, त्या स्मारक जागतिक लेवलच्या स्मारकाची बदनामी करणं, त्या ठिकाणी त्या समाजाच्या एका व्यक्तीची बदनामी करणं, असे असंख्य विषय त्या ठिकाणी आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.